तर त्या पूर्वजांना मी स्मरण करून माझा हा पुढील व्हिडिओ मी चालू करतो.
वर्षाचे बाराही महिने सतत वाहणारी ही अन्नपूर्णा नदी, सुंदर असं माडाची बाग आहे बघा. आणि इथे सतत निसर्गरम्य असं वातावरण असतं.
एक वाडी आणि एक गाव असलेले सुंदर आणि सुशोभनीय आणि निसर्गरम्य असं वातावरण असलेले हे आमचे बागमाळा गाव. मंडळी, तर मी आज आपल्या गावाबद्दल माहिती देणार आहे. जवळजवळ चार पाच व्हिडिओ बनवले, त्यानंतर मी आपल्या गावाबद्दल आज माहिती देत आहे. तर एखाद्या गावाबद्दल किंवा एखाद्या देवस्थानाबद्दल आपण जेव्हा माहिती देत असतो, आपण ती यूट्यूबद्वारे व्हिडिओ अपलोड करत असतो, तेव्हा त्या गावाचा आणि त्या देवस्थानाचा पूर्णपणे अभ्यास केला पाहिजे आणि नंतर ती माहिती सोशल मीडियाद्वारे म्हणजे ह्या व्हिडिओद्वारे आपण अपलोड केली पाहिजे, बरोबर ना? तर मी या पूर्ण गावाचा म्हणजे आता मी जिथपर्यंत ज्या ज्या गावात आपण गेलो आहे किंवा ज्या ज्या देवस्थानाला आपण गेलो त्याचा दोन दिवस अगोदर अभ्यास करून मग तो व्हिडिओ बनवून तो व्हिडिओ सोशल मीडियाद्वारे या यूट्यूबवर माझ्या ब्लॉगद्वारे पुरवत असतो. यूट्यूबद्वारे व्हिडिओ पुरवण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे काय, तर कोकणात येणारे पर्यटक, कोकणात येणाऱ्या या पर्यटकांना माझ्या परमात्म्याद्वारे जे मला ज्ञान मिळाले आहे ते मी ज्ञान योग्यरित्या यूट्यूब व्हिडिओद्वारे मी अपलोड करतो, जेणेकरून त्यांना इथे गावात आल्यानंतर हे देवस्थान किंवा हे गाव फिरणे अधिक अधिकाधिक सोयीस्कर जाईल. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील Devgad तालुक्यातील एक वाडी आणि एक गाव असलेले सुंदर आणि सुशोभनीय आणि निसर्गरम्य असं वातावरण असलेले हे आमचे बागमाळा गाव. तसं बघायला गेलं तर आमच्या बागमाळा गावचा इतिहास हा खूप मोठा आहे. जे आमचे पूर्वज होते ते गोव्यातून या बागमाळा गावात स्थलांतरित झाले. तर आमचं मूळचं आडनाव हे गोलतकर, खोत ही आम्हाला पदवी भेटलेली आहे, म्हणजे आम्हाला ही खोतकी भेटलेली आहे. आमचे जे पूर्वज होते ते गोव्यातून या बागमाळा गावात स्थलांतरित झाले. तर बागमाळा गावात येण्याचे कारण म्हणजे त्यावेळी गोव्यात पोर्तुगीजांनी बराच असा थैमान मांडला होता, तिथे बरेच असे अत्याचार चालू होते, धर्मपरिवर्तनाचे काम तिथे जोरात चालू होते. तर आपला धर्म टिकवण्यासाठी हे पूर्वज त्या गावातून गोव्यातून या गावात स्थलांतरित झाले आणि त्यांनी हा धर्म टिकवला. तर त्या पूर्वजांना मी स्मरण करून माझा हा पुढील व्हिडिओ मी चालू करतो. या गावात पूर्वी बगी नावाचे मुसलमान होते आणि त्या सर्व मुसलमानांचे हे मळेच मळे होते.
त्यामुळे या गावाला बगीचे मळे, बगीचे मळे म्हणजे काय तर बागमाळा असे नाव ठेवले गेले. तर असे एक वाडी आणि एक गाव असलेल्या या गावचे ग्रामदैवत हे श्रीदेव गांगेश्वर.
श्री देव गांगेश्वर हे पुरातन आणि जागृत देवस्थान आहे. मंदिराच्या बाजूला असणारी ही विहीर, मंदिराला लागूनच आणि विहिरीच्या मागे असलेले हे बारा पाचाचे मंदिर. मंदिरासमोर असणाऱ्या या दोन दीपमाळा आणि त्याच्या मागे असणारा भव्य दिव्य हा सभामंडप. या सभामंडपात दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. सात दिस दिवस अहोरात्र हरिनामाचा सप्ताह केला जातो. मंदिराच्या बाजूला असणारी ही सुंदर अशी तुळस आणि मंदिराच्या उजव्या बाजूला असणारा हा भला मोठा पिंपळपार. हा पिंपळपार पाहता हे मंदिर बरेच पुरातन आहे हे दिसून येते. त्याला लागूनच असणारा हा भव्य असा प्रवेशद्वार. तसे मंदिराला दोन प्रवेशद्वार आहेत, त्यातला हा एक प्रवेशद्वार. मंदिरासमोर आणि पिंपळपाराच्या मागे असणारे हे श्रीदेव हनुमंताचे मंदिर. हा दुसरा प्रवेशद्वार आणि या प्रवेशद्वाराच्या बाजूने जी वाट जाते ती वाट मळ्यातून नदीवर जाते.
ही वाट मळ्यातून अन्नपूर्णा नदीवर गेली आहे. सुंदर असा मळा. वर्षाचे बाराही महिने सतत वाहणारी ही अन्नपूर्णा नदी आणि या नदीच्या समोर असणारे हे उंच उंच रानवळ बघा. नदीच्याच बाजूला असलेले हे माडाचे वन, सुंदर असं माडाची बाग आहे बघा. आणि इथे सतत निसर्गरम्य असं वातावरण असतं. गणपतीच्या सणाला आमचे सर्व गणपती याच नदीत विसर्जन केले जातात. मळ्यालाच लागून असणारे हे आमचे कुळाचाराचे मंदिर आणि मंदिरात बसलेले हे श्रीदेव. कुळाचाराच्या मंदिरासमोर असणारी ही सुंदर अशी तुळस, हे एक छोटेसे मंदिर.
जुन्या पद्धतीचे कौलारू मंदिर सभा मंडपासहित चोवीस खांबावर उभे असलेले हे श्रीदेव गांगेश्वर मंदिर. श्रीदेव गांगेश्वर मंदिर. या मंदिरातील पिंड ही एका सानेवर काळ्या पाषाणातील दोन पिंड असलेले हे जागृत देवस्थान. एका सानेवर दोन पिंड असलेले हे शिवलिंग संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात मला असे वाटते एकाच ठिकाणी असावे. या पिंडीला शिव व शक्तीचे स्वरूप असे दिले आहे. मी ऐकलेल्या माहितीनुसार आमच्या भागास पाण्याचा प्रवाह हा भरपूर आहे. या साने या सानेखालून पाण्याचा प्रवाह भरपूर असणार असे येथे येणारे संशोधक सांगतात आणि कदाचित हे खरे असेल, कारण आमच्या गावात वर्षाच्या बाराही महिने पाण्याची कधी कमतरता नाही. विहिरींना पुरेपूर असे पुरेपूर असे पुरेल असे वर्षभर पाणी असते. तसेच मंदिरात असणारे हे इतर देव. हे बारा पाचाचे मंदिर आणि ही बाराची रास. त्याच्या बाजूला असलेले सम मंदिराच्या सुरुवातीला असलेले हे पहारेकरी.
तर हे आमचं कुळाचारचं मंदिर. या मंदिराच्या बाजूला होणारी ही देव होळी आणि समोर होणारी ही गाव होळी. तिथे गाव होळी केली जाते आणि पाच दिवस या होळीला, होळीपासून पाच दिवस हा रोज रात्री जागरणाचा कार्यक्रम होतो. असा हा आमचा होळीचा उत्सव असतो.
त्यानंतर होणारा उत्सव हा गुढीपाडवा. देवासमोर गुढी उभी राहते. त्यानंतर गावात घरोघरी सगळ्यांच्या घरी ही गुढी उभी राहते. या गुढीपाडव्या दिवशीपासून पाच दिवस पोथी वाचन व पाच दिवस देवासमोर आरती असा कार्यक्रम असतो.
नागपंचमीच्या आदल्या दिवशी तांदळाच्या पिठाच्या उकडीच्या चौऱ्याऐंशी पणत्या तेल घालून देवासमोर पेटवल्या जातात व त्या पणत्या देवाचा प्रसाद म्हणून सर्व गावकऱ्यांना खाण्यास दिला जातो. श्रावण महिन्यात बायांचा मांड असतो. देवासमोर आकवारणी वाढली जाते. गावातील सर्व महिलांचा हा कार्यक्रम असतो. नवरात्री. नवरात्रीत नऊ दिवस देवाची माळ बदलली जाते व रोज रात्री आरती केली जाते. पूर्वी चौथ्या माळेला आणि नवव्या माळेला दोन नाटकं व्हायची, पण कालांतराने नाटक ठेवणे ही प्रथा बंद झाली. दसऱ्या दिवशी आपट्यांच्या झाडांच्या फांद्यांची विधिवत पूजा करून सोने लुटण्याचा कार्यक्रम होतो. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी मंदिरात महिलांचा माहेरवासिनींचा ओट्या भरण्याचा कार्यक्रम होतो. त्यानंतर त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरारी पौर्णिमेला सकाळी महाप्रसाद व महाभोजन असतो. रात्री चौऱ्याऐंशी पणत्या पेटवून कोहळ्याच्या दोन टवळी करून एक दीपमाळेजवळ आणि दुसरी श्रीदेव गांगेश्वरासमोर ठेवून दिवटण पेटवून मंदिराला पाच प्रदक्षिणा घालून आरती केली जाते. त्यानंतर देवदिवाळी. गाय गोठण ब्राह्मण या ठिकाणी गावातील पुरुष मंडळी महाप्रसाद केला जातो. तसेच सकाळी श्रीदेव गांगेश्वर देवळातून दिवा घेऊन घाडी वाजपी घेऊन घरोघरी जातात. त्यानंतर डिसेंबरमध्ये गावातील मोठा उत्सव म्हणजे दत्त जयंती. सात दिवस अहोरात्र हरिनाम सप्ताह केला जातो. गावागावातून मेळे येऊन देवासमोर हरिभजन, नाच तसेच गावात रथचित्र बनवून देवासमोर फिरवली जातात. सातव्या दिवशी समाप्ती व आठव्या दिवशी काला आणि नवव्या दिवशी महाप्रसाद केला जातो. आणि हा हा सप्ताह एकोणीसशे नऊ साली पहिला साजरा केला. आता या सप्त्याला एकशे पंधरा वर्ष पूर्ण झाली आहेत. नवसाला पावणारा हा दत्त जयंतीचा सप्ताह आहे. पूर्वी माडांच्या झावळीचे मंडप बांधून हा सप्ताह साजरा करायचे आणि आता हा भव्य असा सभामंडप झाला आहे. त्यानंतर ठिकाणदार व वेसुर्ले पाण्यावरील महापुरुष येथे महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. तर मंडळी, ही माझ्या गावाबद्दल मी तुम्हाला माहिती दिली, कशी वाटली? आणि आमचे हे वार्षिक उत्सव असे आनंदात साजरे केले जातात. तर मंडळी, मी आता आपली रजा घेतो आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.